नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता स्वतःच्या अंगावरती चाबकेचे फटके घेत असते. त्याच वेळेस राया येतो आणि लगेच तो चाबूक पकडतो. आता मात्र मंजिरी पाठीमागे वळून बघते तर राया आलेला असतो. तेव्हा लगेच राया तो चाबूक मंजिरीच्या हातनं घेतो आणि त्या माणसाला देतो आणि पटकन मंजिरीच्या खांद्यांना पकडतो आणि म्हणू लागतो, काय करते मिस फायर, तू वेडी झाली आहेस का? अगं असं कोणी स्वतःला मारून घेतं का? किती त्रास करशील माझ्यामुळे स्वतःला. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर इकडे जय म्हणू लागतो, हा हरामखोर कुठनं येतो मला ना कळतच नाहीये. आता मात्र जयला तर रायाला बघताच खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया मी माझं प्रायश्चित्त घेते आणि मला ते घ्यायचंय बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, कसलं प्रायश्चित? अगं तू काय चूक केली ज्याचं तू प्रायश्चित्त घेते? तेव्हा लगेच आता इकडे जय हवालदाराला म्हणत असतो, हा हरामखोर कुठनं येतो, ऐन वेळेस येतो आणि हाच कसा दरवेळेस जिंकतो मला ना तेच कळत नाही. एवढे प्लॅन केले तरी याचाच विजय होतो आणि हा तर मरतसुद्धा नाही. किती वेळा मारण्याचा प्रयत्न केला पण मरत पण नाही. पण आता नाही, आता याला धडा शिकवलाच पाहिजे, चल पटकन, असे म्हणून हवालदार आणि जय इकडे मंजिरीकडे निघालेले असतात. आता मात्र मंजिरी म्हणत असते, हे बघ राया, मला माझ्या चुकीची शिक्षा घ्यायची, त्यामुळे तू हो बाजूला. त्याच वेळेस जय येतो आणि लगेच मंजिरीला म्हणू लागतो, अगं ए मंजिरी, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? कुठे मारत होती, कुणाला मारत होती, तुला काही भान आहे की नाही? तुझी काही चूक नसताना का स्वतःला शिक्षा करून घेते, ते पण या गुंडासाठी? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, थांब जय, बास, इथून पुढे रायाला गुंड म्हणायचं नाही, तो गुंड नाही आहे, तो माझा एक मित्र आहे. आता मात्र राया तर मंजिरीकडेच बघू लागतो. इथे जयचा मात्र सगळ्यांसमोर मंजिरी पान उतारा करत असते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं मंजिरी, तू या गुंडासाठी माझ्याशी भांडते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय मी तुला सांगितलं ना, तो माझा एक मित्र आहे, त्याला एक नाव आहे, तो गुंड नाही आहे आणि त्याचं नाव राया आहे, त्यामुळे इथे पुढे तू त्याला रायाच म्हणत जा. आता मात्र जय मनाशीच म्हणू लागतो, ह्या मंजिरीचा एवढा वंश कसा वाढला, ती माझ्याशी बोलते ते पण असल्या आवाजात, आणि या रायासमोर तिने तर माझा पोपटच करून टाकलाय, मला ना कळतच नाही या मंजिरीला झालंय काय. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, त्याचं नाव राया आहे आणि इथून पुढे मला असं वाटतं की तू त्याला राया म्हणूनच हाक मारीत जावं. तर इकडे घरी शशिकला जीजीला म्हणत असते, हे बघा आपल्याला मंजिरीला समजावून तिला लग्नाला तयार करावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला, तुला काय वाटतं, मी कधी बोलले नसेल का? मी खूपदा बोलले गं, पण ती ऐकूनच घेत नाही. ती चिडचिड करते, रागावते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई, मुलं असतातच तशी चिडचिड करणारी, रागवणारी. ते कुठे आईवडिलांचं ऐकतात का? पण तरीही आईवडील त्यांना चांगलं शिकवतात की नाही? आता बघा, रस्त्याने जर मूर्ख चाललेलं असतं तर आपण त्याला सांगू लागतो की इथे खड्डा आहे, इकडे जाऊ नको. मग तरीही ते म्हणू लागतं की मी खड्ड्यात जाऊन बघतो, पण आपण त्याला जाऊ देतो का? नाही ना. मग असंच मंजिरीला आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढावं लागेल. त्यासाठी आपल्याला तिला लग्नासाठी तयार करावंच लागेल. कसं आहे ना, आजकालची पिढी ना खूप वाईट आहे. त्यामुळे ना आपल्याला मंजिरीला सांभाळून सगळं काही ठीक करून घ्यावंच लागेल. आणि हो, त्यातला तिचा भूतकाळ विसरून चालणार नाही. तिच्या भूतकाळात जे काही घडलंय ते सगळं खूपच बेकार होतं. त्यामुळे ते जर विसरून नवीन आयुष्याची सुरुवात केली तर तिचं चांगलंच होईल ना. आता मात्र भूतकाळाचं नाव घेता जीजीला खूपच राग येतो. तर आता इकडे जय मंजिरीला म्हणू लागतो, अगं मंजिरी काय करतेस तू ना, माणसं ओळखायला चुकते मंजिरी, त्यामुळे चल बरं मी तुला घरी सोडतो. या माणसासाठी तू स्वतःला का त्रास करून घेते, चल पटकन. तेव्हा लगेच मंजिरी जयला म्हणू लागते, नाही जय, इथून मागे मी माणसं ओळखायला खरंच चुकले आणि रायाच्या बाबतीतही मी तेच केलं. नेहमी त्याने माझी मदत केली पण मला ती कधी दिसलीच नाही. खरं तर माणसं ओळखण्यात मी खूप मोठी चूक केली, पण आता बास, आता मी खरंच रायाला ओळखलं आहे. त्यामुळे जय प्लीज तू इथून जा, मला रायाशी बोलायचं आहे जरा, त्यामुळे तू जाऊ शकतोस. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी पण मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी तुझ्याशी बोलण्यासाठी आलो आहे, मलाही तुझ्याशी बोलायचं आहे, त्या रायाशी नंतर बोल. तेव्हा मंजिरी लगेच आता जयवरती ओरडते आणि म्हणू लागते, जय मी तुला सांगितलं ना मी तुझ्याशी नंतर बोलते म्हणून, तू जा ना इथनं. आता मात्र जयचा खूपच पाणउतारा झालेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे घोरपडे, मिस फायर काय सांगते तुला ऐकू येत नाही का? तेव्हा लगेच आता जय रायाची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए राया नीट राहायचं नाहीतर तुला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया गप्प बैस. आणि जय काय करतोय तू? अरे देवी आईच्या विठुरायाच्या मंदिरात तुम्ही नीट लक्षात ठेवा ना, तुमच्या दोघांमध्ये जे काही भांडण आहेत ना ते बाहेर, इथे भांडायचं नाही हां. जय प्लीज तू इथनं जा बरं, मला रायाशी बोलायचं आहे. असे म्हणून आता मंजिरी जयला तिथनं काढून देते. आता मात्र जय खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता इकडे घरी जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, मंजिरीच्या भूतकाळाबद्दल तू काही विषय काढू नको, तो विषय काढला की मला खूप त्रास होतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई मी समजू शकते हो, पण आता ते विसरून चालणार नाही ना. मंजिरीसाठी आपल्याला नीट सगळं काही करावं लागेल, तिला समजावं लागेल, हो की नाही? आता हे बघा, रुजिदाच्या लग्नाच्या वेळेस रुजिदाने किती हट्ट धरला होता, किती रडत होती, कडत होती, मला शिकायचं आहे, मला करिअर करायचं आहे, मला आत्ताच लग्न नाही करायचं. पण मी ऐकलं का तिचं? नाही. आणि तो दिवस बघा आणि आजचा दिवस बघा, आज किती आनंदात आहे, सुखात आहे, तिच्या पदरात एक मूल आहे. बघा किती भारी झालं ना तिचं. तशीच आपली मंजिरी आहे हो, तिचंही आपल्याला समजूत काढून असंच लग्न करून द्यावं लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला मला तुझं म्हणणं पटतंय गं, पण सगळ्यांसारखी माझी मंजिरी नाही आहे. खूप काही करते गं ती आमच्यासाठी, खरंच खूप लढते ती आमच्यासाठी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो बघितलं ना मी आज मंदिरात किती काही करते तुमची मंजिरी तुमच्यासाठी. पण जाऊबाई ती जर अशीच वागत राहिली तर तो राया तिचं आयुष्य वाटोळं करून टाकेल हो. त्यामुळे आपल्याला तिला लवकरात लवकर लग्न करून द्यावंच लागेल. हवं तर तुम्ही एक काम करा, ही जबाबदारी माझ्यावरती सोपवा जाऊबाई, मी मंजिरीला बरोबर तिच्या कलाने घेऊन लग्नासाठी तयार करेल. आता मात्र जीजी तर शशिकलाकडेच बघू लागते. तर इकडे आता मंजिरी रायाला म्हणत असते, राया मला माफ कर, खरंच मी खूप मोठी चूक केली. आज जे मंदिरात घडलं ते फार चुकीचं होतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर काय बोलते आणि तू कसली चूक केली? तू काही चूक केली नाही. खरं तर सगळं माझ्यामुळेच होतंय, माझ्यामुळे तुला एवढा त्रास सहन करावा लागतो, माझ्यामुळेच तुमच्या घरात पंचायत उभी राहिली, माझ्यामुळेच तुमच्यावरती सगळी संकटं येतात. त्यामुळे ना आजपासून मी तुला काय बी त्रास होऊ देणार नाही, मी कायम तुझ्यासोबत असणार आहे. आता मी तुला त्रासात नाही बघू शकत मिस फायर. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरीला राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आत्ताच्या आत्ता तू घरी चल, अजिबात इथे थांबायचं नाही, चल बरं पटकन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया मी नाही येऊ शकत, मी विठुरायाला वचन दिलंय आणि मला ते पूर्ण करायचंय, मला माझी शिक्षा घ्यायची, मला प्रायश्चित्त करायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर काय बोलते तू, जी चूक तू केलीच नाही. हे बघ मला राग आला होता म्हणून मी तुझ्यावरती ओरडलो बोललो, तुझी काय बी चूक नाहीये, चल बरं पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं मग मगाशी का निघून गेला, माझ्याशी का बोलला नाही तू, अबोला धरला आणि इथनं निघून गेला रागा रागात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तेव्हा ना माझ्या डोक्यात खूप राग गेला होता, रागाच्या भरात मी असं बोललो, जाऊ दे ना, दे ना सोडून. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण राया मी नाही येऊ शकत इथे, मला माझं प्रायश्चित्त पूर्ण करायचे, मी तसं वचन दिलंय ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं हा जगाचा माऊली आणि त्याला समद काही दिसत असतं, त्याने बघितलं असेल आता, त्यामुळे आता मी तुझं प्रायश्चित्त मागे घेतो, तू वचन दिले ना विठुरायाला, थांब मग. आता लगेच आपली चप्पल काढून विठुरायाला राया हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे विठुराया हे बघ हा माझा मैतर खूप भोळा आहे बरं का, त्याला काय बी समजत नाही, त्यामुळे त्याच्या वतीने मी माफी मागतो आणि त्याने जे काही वचन दिलं होतं ना ते आता पूर्ण झालंय. आता खूप चुकीची शिक्षा घेतली, त्यामुळे आता आम्ही इथून निघतोय बरं का. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते आणि म्हणू लागते, खरंच किती राया समर्थन करतो दुसऱ्यांचं, किती करतो माझ्यासाठी हा राया, खरंच खूप चांगला आहे. असा वनव्यातही गारग्याचा सारखा मित्र पाहिजे, असा मित्र गमवायला नको. मला रायाबरोबर मैत्री करायलाच हवी. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाकडेच बघू लागते. तर इकडे जीजी शशिकलाला म्हणू लागते, शशिकला खरंच तू मंजिरीला तयार करशील लग्नासाठी? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई, रुजिदा आता माझ्या पोरी आहे, ईशा तशीच माझ्यासाठी मंजिरी पण आहे. आजपासून माझी मुलगी मंजिरी पण, त्यामुळे मी तिला लग्नासाठी तयार करणार. आता तुम्ही माझ्यावरती जबाबदारी सोपवली ना. तेव्हा लगेच आता जीजी उठून उभी राहते आणि शशिकलाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, खरंच शशिकला आज तुझ्याबरोबर बोलले आणि माझं मन मोकळं झालं गं. खरंच मी तुला खूप चुकीचं समजत होते, मला माफ कर गं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई, आपण एकाच घरातील, आता एका बोटाला त्रास झाल्यानंतर दुसऱ्या बोटाला त्याची झळ लागणारच ना, मग तुम्ही कशाला सॉरी माफी वगैरे मागताय? नाही नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण मला एवढं त्रासात असताना तू माझ्याशी बोलली, माझं मन मोकळं झालं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई, जेव्हा मी या घरात आले तेव्हा तुम्ही मला समजून घेतलं काही नाही, मग आता तुम्ही त्रासात होता म्हणून मी तुम्हाला समजून घेतलं एवढंच. तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही माझ्यावरती जबाबदारी सोपवली ना, मी अगदी नीट व्यवस्थित पार पाडेन. हो, तुमची मंजिरी थोडीशी हट्टी आहे, त्यामुळे थोडं माझ्या तऱ्हेने घ्यावं लागेल, पण मी पण डबल हट्टी आहे. मी तिच्याकडून खरं काही असन ते सगळं बाहेर काढून तिला लग्नासाठी तयार करणारच. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच आज मनातल्या ओझ्यासारखंच तू खांद्यावरचं ओझंही कमी केलं गं, खूप भारी वाटतं शशिकला. आता मात्र जीजी तिथनं बाहेर निघून जाते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई मूर्ख आहात का तुम्ही? मला काय हौस आली त्या मंजिरीच्या लग्नाचा विचार करायला आणि तिच्या भल्याचा विचार करायला? नाही, माझ्या भावाबरोबर जे काही झालं ना, जे काही झालं, जे कुणामुळे झालं आणि या सगळ्याला कोण जबाबदार होतं हे मी कधीही विसरू शकत नाही. हे तुम्हाला कसं वाटलं की मी ते माझ्या भावाचं सगळं विसरून त्या मंजिरीशी गोड गोड बोलेन, गोड गोड वागेन? नाही, पुढच्या श्राद्धापर्यंत माझ्या भावाशेजारी नाही त्या मंजिरीचा फोटो लावला ना तर नावाची शशिकला नाही मी. आता मात्र शशिकला खूपच भडकलेली असते. तर इकडे लगेच मंजिरी रायासमोर हात करते आणि म्हणू लागते, मग राया आत्ताच तू विठुरायासमोर माझी मैत्री कबूल केली ना, मग या मित्राचा हात हातात घेऊन माझ्या मैत्रीचा स्वीकार करशील तू? आता मात्र डिफिकल आणि डंकी खूपच खुश होतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, डंकी चल आपल्याला काम आहे ना, चल बरं पटकन. आता मात्र राया तर मंजिरीकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, मी आणि मैतर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, आजपासून तू माझा मित्र. आता मात्र लगेच राया आपल्या शर्टला आपले हात पुसू लागतो, कारण मंजिरीच्या हात मैत्रीचा हात द्यायचा असतो ना. तेव्हा लगेच आता राया मंजिरीच्या हातात आपला हात देतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आजपासून तू माझा चांगला जवळचा आणि सच्चा मित्र आहे. आता मात्र रायाला खूपच भारी वाटतं. तो एकटक मंजिरीकडे बघू लागतो आणि मंजिरीला thank you thank you म्हणू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, thank you नाही, मैत्रीत no thank you no sorry. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, मग मगाशी का मला माफ कर मला माफ कर म्हणत होती मिस फायर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, सॉरी हा सॉरी. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सॉरी म्हणजे पुन्हा सॉरी, म्हणजे तुझ्यासाठी नियम वेगळे आहेत का मिस फायर आणि माझ्यासाठी वेगळे आहेत का मैत्रीचे नियम? तेव्हा मंजिरी आता हसू लागते आणि म्हणू लागते, सॉरी राया. आता मात्र लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, आता मला निघावं लागेल, जाऊ का मी घरी? आता निघते हा, आपण नंतर बोलूया. आता मात्र मंजिरी घरी निघालेली असते, पण मात्र राया इथे मंजिरीने त्या हातात हात दिलेल्या हाताकडे एकटक बघत असतो. आता इकडे जय एका माणसाकडे पैसे मागत असतो. तो माणूस म्हणत असतो, नाही आहे माझ्याकडे आत्ता पैसे. तेव्हा जय म्हणू लागतो, 2 दिवसात मला पैसे मिळाले पाहिजे, नाहीतर सोडणार नाही. त्याच वेळेस आता डिफिकल्ट, डंकी आणि राया तिघेही जयकडे आलेले असतात. आता मात्र रायाने मंजिरीने दिलेला तो हात हातात असाच धरलेला असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय झालं, कोणी तोडलाय तुझा हात? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तोडला नाही, धरलाय हात. मिस फायरने माझा दोस्तीचा हात धरलाय, त्यामुळे घोरपडे तुला सांगून ठेवतो, इथनं मागं मिस फायरला काही त्रास झाला तरीही मी खपवून घेत नव्हतो आणि आज तर तिने माझा हात धरलाय, दोस्तीचा हात, त्यामुळे माझ्या दोस्ताला काय बी होता कामा नये. आजपासून आमच्यामध्ये यायचं नाही, आमच्यामध्ये अजिबात लुडबुड करायची नाही. आता मात्र लगेच जय रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, आलो तुमच्यामध्ये, काय करशील सांग लवकर. आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मी राया आहे राया, आणि जो कोणी मिस फायरला त्रास देईल ना त्याला उभा आडवा चिरून टाकीन. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, धमकी देतोय मी तू मला धमकी देतो? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही, स्पष्टच सांगतोय, मिस फायरला काय जर झालं ना जिवंत गाडेल मी. असे म्हणून आता डिफिकल्ट, डंकी आणि राया तिथनं निघून जातात. आता मात्र लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, हा राया हा मला धमकी देतो त्या मंजिरीसाठी, नाही नाही नाही, काहीही झालं कितीही दोस्त व्हा तुम्ही, शेवटी मंजिरी माझीच आहे राया आणि ती माझीच होणार, असे आता जय मनाशीच म्हणू लागतो. तर इकडे राया, डिपिकल, डंकी सर्वजण घरी आलेले असतात. आता डंकीने रायाभाऊ आणि मंजिरीताईची मैत्री झाल्यामुळे आता पार्टी सुरू केलेली असते, म्हणजे पावभाजीची पार्टी. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, चला चला, आता रायाभाऊ आणि मंजिरीताईची दोस्ती झाल्यामुळे आपण पावभाजीची पार्टी ठेवूया, चला सुरुवात करूया. पण मात्र राया इथे त्या हाताकडेच एकटक बघत असलेला असतो आणि मंजिरीच्या तो जणू प्रेमातच पडलेला असतो. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अभिनंदन. तेव्हा लगेच तो आता रायाच्या हाताला हात लावणार, तेच राया म्हणू लागतो, नाही डिफिकल, या हाताला अजिबात हात लावायचा नाही हा. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, असं काय करतोय रायाभाऊ? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अरे मिस फायरचा हात हातात दिलता ना, म्हणून आता काय आपल्याला हात लावणार नाही भो रायाभाऊ. आता मात्र डिफिकल आणि डंकी रायाची चेष्टा करू लागतात. तर आता रायाला सारखं आठवत असतं मंजिरीने कसा त्याचा हात हातात घेतला आणि मंजिरी म्हणत असते, आजपासून तू माझा चांगला जवळचा आणि सच्चा मित्र आहे. आता मात्र राया तर खूपच गुंगलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रात्री खूप उशीर झाल्यानंतर मंजिरी रायाच्या घरी येते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू इकडे काय करते एवढ्या रात्री ते पण? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया मला झोपच लागत नव्हती, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्याशी गप्पा मारायला मला खूप आवडतं. आता मात्र राया तर मंजिरीकडेच बघू लागतो. तर इकडे जय जीजी आणि नानांना भडकवतो. जय आता जीजीला म्हणू लागतो, अहो त्या रायाने मला धमकी दिली. तेव्हा जीजी आणि नाना म्हणू लागतात, काय कसली धमकी दिली त्या रायाने? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी आणि त्याच्यामध्ये अजिबात लुडबुड करायची नाही, मध्ये यायचं नाही, मंजिरीपासून दूर राहायचं असे त्याने सांगितलंय मला. जीजी, तो राया मंजिरीच्या प्रेमात पडलाय. आता मात्र जीजीला तर खूपच राग येतो. तर इकडे मंजिरी घरी निघालेली असतानाच राया तिचा हात पकडतो. आता मात्र मंजिरी रायाकडे एकटक बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.